जय शिवराय मित्रांनो, घरात तुमच्या लहान बाळ आहे, नुकतंच बाळ जन्मलंय किंवा त्याचं आधार कार्ड काढायचं आहे लहान बाळाचं, तर त्याची प्रक्रिया काय, कसं काढायचं, स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, बाल आधार कार्ड, बघा, बाल आधार कार्ड काढायचे, जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. आजच्या काळात आधार कार्ड हे ओळख पटवणारं अतिशय महत्त्वाचं दस्तावेज आहे. शाळेचा प्रवेश असो, आरोग्य सेवा असो किंवा सरकारी योजनांचा लाभ, सगळीकडे आधाराची गरज भासते. त्यामुळेच भारत सरकारने 5 वर्षाखालील मुलांसाठी खास बाल आधार कार्ड योजना सुरू केलेली आहे. बाल आधार कार्ड म्हणजे काय, तर बघा, हे 5 वर्षाखालील मुलांसाठी आधार कार्ड आहे. यामध्ये फोटो, नाव, जन्मतारीख आणि पालकांची माहिती असते. बायोमेट्रिक माहिती, फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅन घेतली जात नाही. बाल आधार का असावं? शाळेच्या प्रवेशासाठी उपयुक्त, आरोग्यविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी गरजेचं असतं. सरकारी योजनांसाठी व बँक खात्यासाठी आवश्यक असतं. त्यानंतर 5 वर्षानंतर बायोमेट्रिक माहिती जोडून अपडेट करावं लागतं. बरं, आता बाल आधार कार्ड काढण्यासाठी कागदपत्र कोणते कोणते लागतात? बाळाचं जन्माचं प्रमाणपत्र, आई वडिलांचा आधार कार्ड, पालकांचा मोबाईल नंबर. तर अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, तर बघा, आवश्यक कागदपत्र घेऊन जवळच्या आधार केंद्रात जायचं आहे. नामांकन फॉर्म अचूकपणे भरायचा आहे. कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती तपासणीसाठी द्यायचे आहेत. बाळाचा फोटो तिथेच काढून घेतला जाईल. अर्जानंतर नाव नोंदणी स्लिप मिळेल. त्या स्लिपवर दिलेल्या नंबरवर अर्जाची स्थिती ऑनलाईन पाहू शकता. नंतर ते आधार कार्ड तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बाळाचं 5 वर्षाच्या आतील बाळाचं तुम्ही आधार कार्ड काढून घेऊ शकता. त्याचं काय, बाल आधार कार्ड ही योजना त्यासाठी आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.